नमस्कार ताई सगळ्यांना, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज बघा स्वामिनीला तीन महिने पूर्ण झाले आणि आज आम्ही तिचा फोटोशूट करणार आहे.
तर आज स्वामिनीचा three month birthday baby photoshoot आहे आणि त्याचं आपण डेकोरेशन करणार आहे, फोटो काढणार आहे.
हा,
तर काय थीम घेतली तू आज?
आज मेकअपची, तर तिच्यासाठी मी छोटीशी टॉवेल आणायला आता भोकरदनला चालले.
सामान काहीच नाही आणायचं का?
दुसरं काही नाही आणायचं, एक बेल्ट आणायचा तिला इथं भेटला तर, आणि तर दोन छोट्या टॉवेल बस.
बस. तर दोन टॉवेल आम्ही भोकरदनला जाऊन घेऊन येतो. माऊ, स्वामिनीची जिम्मेदारी तुझ्यावर आहे मग आता.
हाव. हाव हाव, मी सांभाळते तिला.
ती उठली.
आंघोळ करून झोपली होती ती, तर मग आता उठली तर तिला पाजलं आणि कपडे चेंज केले तिचे. तर समू, हॅपी बर्थडे बेटा तुला. हां माय पिल्लू तीन महिन्याचं झालं.
अरे बापरे, तिला लय आनंद झाला.
तर
आम्ही जाऊन येतो कारण की वातावरण खराब आहे, तिला काही बाहेर नेऊ शकत नाही.
तू आईजवळ राह बाळा, आईजवळ आपल्या.
हा,
नाही
तर आरू आणि आई दोघी जणी आहे घरी, आम्ही वरच्याच जाऊन येतो.
आम्ही लय वेळ नाही लावणार.
नाही, अर्धा तासात आलो घरी.
घे मातीला. चला आम्ही आम्ही या टकलूला टावेल आणतो, टावेल आणतो तुला.
बाय टकलू,
हा
काय म्हणते बाई पप्पा, आणो आणो म्हणते.
आणतो टावेल, हा टावेल आणतो तुला. तर बाय.
बाय पिल्लू.
असं चालेल.
ये सुसू करून ये.
रडू नको देऊ मा,
नाही नाही.
आत्ता आलो समोर.
हा ये.
तो इकडंच पाहू राहील ती.
तुम्ही पाहू नका हो, चला हो पटकन.
माय समजते, बाप समजतो देव.
पाहू पाहू राहिली इकडं त्या पा. <laughs> समोर मी आत्ता येते बेटा, तू साठी चालले मी, थांब पटकन जाऊन येते लगेच.
त्या बा कशी पाहते मायकडं.
मग माय समजते.
तर ती आत्ताच झोपातून उठली, आंघोळ घातल्यावर झोपी गेली होती.
अहो पिल्लू, मी तुझं आल्यावर मेकअप करते, छान छान मेकअप करते. हा, तू आईजवळ राय, परेशान नको करू. हा, जाऊ मग मी? जा म्हणती,
तर चला एक वाजला आता,
पटकन जाऊन ये, दीड वाजेलो.
पाऊस चालू आहे. तर मग आल्टोच घेऊन जाऊ आहे ना.
हा सांगता नाही येत, याच पुन्हा वल्ल होऊन जाऊ आपण.
का घ्यायची मोटरसायकल?
घेता का पटकन मोटरसायकल? पटापट जाता येतं पा.
चाल
चला मोटरसायकल
चाबी घेतली का मग?
तर गाडीलाच राहते आपल्या चाबी.
हा चाल हाय.
हा है ना.
हा तर हे मातोश्री कपड्याचं दुकान आहे, पोलीस स्टेशनजवळ आहे भोकरदनला. हेच शिवकन्याचं फेवरेट दुकान आहे. काही बी लागलं तिला तर इथे येते ती. तर इथून गडबड सडबड आम्ही दोन टॉवेल घेतल्या शंभर रुपयात आणि अर्जंटमध्ये घरी निघलो, कारण स्वामीनी कधी रडायला लागली तर मग अवघड होईल. तर आलो पा आम्ही भोकरदनहून. समू झोपेलच आहे का उमा?
हा आजच.
हिला अंगठा नका चोखू द्या जाऊ. एकताही म्हणी मै पोरगी सातवीला गेली तर तरी अजून अंगठा चोखती म्हणी.
हा हा ते बा ते तोंडातच अंगठा जातो ते बा.
अवघड झालं ना आता हे. स्वामिनीच्या बड्डे बेबी शूटचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
तर या लवकर लवकर बघायला.
अरे ही तर लय खुश आहे
मेकअप सोनूच बाप्पा सगळ्यालाच आवडतो.
हाय ना. तू एकदा तू फॅन बंद कर बरं, आवाज बरोबर येत नाही.
हा माहिती नाही.
समू माय काय लेकरू खुश आहे मग. काय
आणि बघा हलू बी नाही राहिली, किती वेळची तयार करून ठेवेल मी तिला तशी.
जे सकाळी आपण ब्लँकेट घेतलं ना त्याचाच वापर करतोय आम्ही. तर तिचा मूड चांगला आहे तवरक मी दोन तीन फोटो काढून घेतो.
हा भारी भारी बरं का सोनूच पप्पा, ते साईडचं हे साईडचं हे साईडचं नाही तितकं मेकअप आणि तितकं सामान आलं पाहिजे.
हा सगळं येतं.
हा चांगलं मांडलं का पण?
हा मस्त मांडलं.
माझं जे ताई आहे आणि हे आमची माझी मैत्रिणी वैष्णवी तिच्याकडून आणलं थोडंसं, आणि बाकी समूच आहे.
हा फक्त टॉवेल आणले आम्ही.
हा टॉवेल आणल्या, आणि हे नव्हतं माझ्याकडं, हे माझ्या मैत्रिणीकडून आणलं.
अच्छा.
हा बाकी सगळं माझं आहे.
तर आज स्वामिनीचा मूड जरा फ्रेश होता, चाल, त्याच्यामुळं ती काही रडली वगैरे नाही. मस्त फोटो वगैरे काढले आम्ही आणि थोडक्यात आजचा बेबी फोटोशूटचा कार्यक्रम आटपून घेतला. ह्या असं तिचं मेकअपचं सामान वगैरे ठेवलेलं होतं. एकदम सोपं, शॉर्टकट आणि झिरो बजेट. कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. समू काय काय फोटो व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहे बघा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर असं केलं बा आम्हीच फोटोशूट आणि आज ती एकदम शांत शांत आहे.
फोटोशूट. शांत नाही आहे ती,
आता झोप आली बरं तिला.
शांत नाही सोनूश बाप्पा ती, आज ती खुश आहे खुश,
कस काय?
कारण की तिला लय मेकअप आवडणार आहे पुढे चालून. तुम्हाला आताच कळलं, तिला जेव्हा सामान ठेवत होते ना ती तेव्हापासून हसत होती सोनूश बाप्पा.
हो बाई, हाव हा हा हो.
आणि पूर्ण ताई पूर्ण फोटोशूट उसर दिन तोंडात बोट नाही घातलं पा.
हम्म.
पूर्ण यास व्यवस्थित अशा हात केली ती ना, असे हात ठेवले सगळा फोटोशूट उसर. आणि नंतर आता हात जमा आता घालू राहिली तोंडात हात.
पण तिला आता झोप येईल सोनूची मम्मी, हाय ना बाई? झोप आली ना आता? हा हा, त्या पा थोडी आता चेहरा हे झाला ना.
पण ताई तिनं चांगला आज म्हणजे बिलकुल त्रास नाही दिला आणि मला पण लय चांगलं वाटलं, ती आनंदी आनंदी राहिली, कारण की सगळं एकटीलाच करावं लागतं सगळं आतरणं. तर मला वाटलं आज किती परेशान करते, पण सगळ्यात सोपा हे शूट गेला आम्हाला आज.
बरोबर.
दहा मिनिटात सगळं तयारी केली मी.
तर असं आहे.
आणि मला सांगा आता चौथ्या महिन्याचं कशाचं करावं ताई तुम्हाला?
याच महिन्यात गणपतीचं करायला पाहिजे होत तू. गणपती बाप्पा येईल होते,
हा
माझ्या डोक्यात होतं ते, पण तू मी काही बोलायच्या अगोदरच म्हणे की मला मेकअपची.
मला वाटलं लेकरू नाही, सकाळी रडत होती पहिली गोष्ट ही रडत होती, त्याच्यामुळे मला वाटलं हिला त्रास देणंच नको, आज जेवढं सोप्यात होईल. याला याला काय आहे, नुसतं टॉवेल आणावं लागली, टॉवेल गुंडाळली झालं, ती बसली. तिला त्रास देणं म्हणजे मेकअप करणं आज तिचं शक्यच नव्हतं, ती रडली असती.
तर मग आता गणपती बाप्पाचं करता येईन का?
करता येईन उद्या परवा.
डबल डबल नको बरं आता.
नाही करता येईन सोनूच बाप्पा डबल डबल करते ना बाय. आता एकाच महिन्यात जर तिचा बर्थडे पंधरा ऑगस्ट आला तर आपण केलं नव्हतं का?
गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी हा गणपती बाप्पाचं फोटोशूट आहे ना बाई?
त्या दिवशी करू. हा
खुश आहे ना तू? खुश आहे ना?
ती आज खुश हो खरंच.
तर चला मग हा ब्लॉग इथंच थांबवू आपण.
धन्यवाद, बाय.
बाय बाय. तर हे बघा स्वामिनीचे फोटो. आता घरच्या घरी आपल्याला एवढं स्किल नसतं फोटो काढायचं, पण तरी पण चांगले फोटो आले. आणि जर फोटोग्राफरकडून फोटो काढले तर यापेक्षा चांगले फोटो येते, पण मग त्याचा खर्च करायला परवडत नाही आपल्याला. तर हे घरच्या घरी जसे जमले तसे फोटो आपण काढलेले. तर चला, धन्यवाद, बाय.